नमस्कार. आज मी माझ्या गावामध्ये अर्थात अंतुर्ली या गावामध्ये तापी नदीच्या काठावरती तापीचंच मंदिर जे या ठिकाणी सुंदर असं रमणीय मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये बसूनच मी आज तुमच्याशी बोलतो आहे. आणि याचं कारणही असं आहे की आषाढ शुद्ध सप्तमी हा दिवस म्हणजे तापी नदीचा प्रगट दिन, अर्थात तापी जयंती म्हणून हा उत्सव साजरा होत असतो. आणि या निमित्ताने सगळे ग्रामस्थ या मंदिरामध्ये येऊन तापीची पूजा करत असतात. हे मंदिर जे निर्माण झालं याच्या मागची जी प्रेरणा आहे किंवा जो एक विचार आहे तो विचार आज मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणून थोडीशी आपण तापी नदीच्या बद्दलची जी काही माहिती आहे ती थोडक्यामध्ये जाणून घेऊ. ही तापी नदी बैतूल जिल्ह्यामध्ये मुलताई नावाच्या गावाच्या तिथून उगम पावते आणि मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि गुजरात अशा या तीन राज्याचा प्रवास करत गुजरातला सुरतच्या जवळ अरबी समुद्रामध्ये जाऊन ही मिळते. हा जो तिचा प्रवास आहे तर ही नदी पश्चिम वाहिनी आहे आणि पश्चिम वाहिनी असल्या कारणामुळे तिचं महत्त्व आणखीन एक अनन्यसाधारण आहे. जसं नर्मदेचं महत्त्व आहे तसं या तापीचंही महत्त्व पश्चिम वाहिनी म्हणून खूप विशेष आहे. ते यासाठी मी विशेष म्हणतो आहे की योगशास्त्रामध्ये पश्चिमेचा मार्ग हा अत्यंत महत्त्वाचा मानला गेलेला आहे आणि म्हणजेच कुंडलिनी जागृत होऊन ती सहस्रारमध्ये शिवशक्तीचं जे मिलन आहे आणि त्याच्यासाठी एक योगी जी साधना करतो ती साधना प्रामुख्याने ती जी ऊर्जा आहे ती म्हणजे ही तापी आहे. दुसरी गोष्ट बघा, तापनाशयंती इति तापी, ही त्रिविध तापांचा नाश करणारी, शमन करणारी अशी ही तापी आहे, असं हिच्या नावातूनही एक अर्थ ज्ञात होतो. याच्यामध्ये आणखीन जर विचार केला तर देवीच्या संदर्भामध्ये जे संतांचं प्रमाण आहे, अनादि निर्गुणी प्रगटली भवानी, मोह महिषासुरा मर्दना लागुनी, त्रिविध तापाची कराया झाडणी. याच्यामध्ये त्रिविध तापाची कराया झाडणी कोण, तर अनादि निर्गुणी प्रगटली भवानी. ही जी अनादी आहे, निर्गुणही आहे, निर्गुण आहे, ही जी प्रगट झाली तीच ही तापी. आणि म्हणूनच या अशा तापीच्या तीरावरती आदिशक्ती, जिला योगमाया ब्रह्मचित्कला असं म्हटलं जाते, ही तापी आपली ही मुक्ताबाई यांचा तिरोभूत अर्थात समाधी याच तापीच्या तीरावरती झालेली आहे. तीच अशी ब्रह्मचित्कला असल्याकारणामुळे, योग शक्ती असल्याकारणामुळे ती किंवा तापी किंवा जिला अनादि निर्गुणी म्हटलं आहे, या सगळ्या एकाच शक्तीचं वर्णन आहे.
हा एक खूप मोठा पुरावा आहे. त्याच्यानंतर चांगदेव महाराज याच तापीच्या तीरावरती तपश्चर्या करतात आहे. इथे या तापीच्या बाबतीत आणखीन जर एक जाणून घ्यायचं झालं तर ही सूर्यकन्या असल्या कारणामुळे थोडा सूर्याच्या संदर्भात सुद्धा विचार या इथे करावा लागेल की सूर्य म्हटला म्हणजे तापणारा प्रखर अशा पद्धतीचा आहे. याला संज्ञा आणि छाया अशा दोन पत्न्या होत्या आणि त्यांच्यापासून जो विस्तार आला आहे, पुराणामध्ये वेगवेगळे संदर्भ पाहायला मिळतात की त्यांना 10 संतती वगैरे होती. या संज्ञाला सूर्याचा जो दाह आहे हा सहन न झाल्यामुळे तिने छायेची त्या ठिकाणी नियुक्ती केली. अशा वगैरे वेगवेगळ्या संदर्भ कथा आपल्याला पाहायला मिळतात. पण या सगळ्यांचा जर एक आशय लक्षात घेतला तर त्याच्यामध्ये यम, यमुना, शनी ह्या सगळ्या संतती सूर्याच्या या याच्यामधून पाहायला मिळतात. म्हणून शनीच्यापासून असणारा साडेसातीचा प्रकोप असेल किंवा यमाच्यापासून मृत्यूच्या ठिकाणी असलेलं जे भय असेल, या सगळ्या गोष्टींची निवृत्ती किंवा निराकरण, निर्भयता जर कुठे येत असेल तर ती तापीच्या तीरावरती येत असते आणि या दृष्टिकोनातून ती महत्त्वाची ठरते. आता चला वळूया. मी सांगत होतो की या मंदिराच्या मागची जी काही एक प्रेरणा, एक जी भूमिका आहे विचाराची, ती मला अशी मिळाली की मी माझं आयुष्य साधारणपणे श्रीमद भागवत कथा असेल, शिवपुराण असेल, रामायण कथा असतील, प्रवचनं असतील, कीर्तनं असतील, याच माध्यमातून मी व्यतीत केलेलं आहे. आणि ज्या ज्या वेळेला हे प्रवचन मी कीर्तनं केले त्याच्यामध्ये जी काही कृष्ण कथा आहे त्या कृष्ण लीलेचा ज्यावेळेला मी अभ्यास, विचार, चिंतन करतो त्यावेळेला माझ्या असं लक्षात आलं की यमुनेच्या काठावरती भगवंताने हजारो वर्षापूर्वी ज्या लीला केल्या आणि तिथून जो संदेश दिला तर ते एक महत्त्वाची गोष्ट आहे. याचाच अर्थ असा की तुम्ही जर आणखीन गांभीर्याने विचार कराल तर कोणतेही देव असोत, कुठलेही ऋषी असोत, कुठले संत असोत, हे तुम्हाला नदीच्या तीरावरती प्रामुख्याने पाहायला मिळतात. जसं पुंडलिक भक्त आहे, पांडुरंग देव आहे, पण चंद्रभागा म्हणून तीर्थ आहे. मग ज्ञानेश्वरांजवळ इंद्रायणी असू द्या किंवा गया, प्रयाग, आणखी अन्य तीर्थक्षेत्रावर ते असलेल्या पुण्य गंगा, यमुना, सरस्वती, नर्मदा, कावेरी या सर्व नद्यांचा, पुण्य नद्यांचा आपल्याला हे त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र म्हणून विस्तार पाहायला मिळतो. या दृष्टिकोनातून जर विचार केला तर हा केवळ एक पाण्याचा प्रवाह नसून जसं प्राप्तते गम्यते भगवत पदम येन सहा गंगा, भगवत पदाची प्राप्ती ज्या मार्गाने गेले असता होते त्या मार्गाला गंगा असं म्हणतात. याचा अर्थ गंगा म्हणजे केवळ नुसता पाण्याचा प्रवाह नाही, तसा नदी म्हणजे केवळ पाण्याचा प्रवाह नाही, तर ते एक विचारांचा, एक ऊर्जेचा, एक ज्ञानाचा, एक भक्तीचा एक असा प्रवाह आहे की तो आपल्याला आपल्या साध्यापर्यंत, आपल्या यशापर्यंत आपल्याला घेऊन जातो. म्हणून कृष्णाने काही यशाचे मंत्र ते जे यमुनेच्या काठी दिले त्याचा मी ज्यावेळेला विचार करायला सुरुवात केली, जसं उदाहरणार्थ म्हणून आपण एक दोन उदाहरण आता त्याच्यात बघूया भाग, की जसं भगवान कृष्णाने पेंद्या वाकड्या बोबड्या मनसुखा मधुमंगल आदिक सगळ्या गोपालांना सोबत घेऊन यमुनेच्या काठी लीला केल्या. त्याच्यामध्ये गोवर्धनाची लीला असेल, सर्वांनी संघटित होऊन ह्या प्रकृतीचं कसं रक्षण करावं, कशा पद्धतीची डोळसता आपल्यामध्ये असावी, हा इंद्राची पूजा बंद करून गोवर्धनाची पूजा करताना प्रकृतीचं संरक्षण, आपलं त्याच्यातून रक्षण कसं आहे, कसा विकास आहे, हे उत्तम उदाहरण दाखवलं. त्याच्यानंतर मथुरेत जाणारं दही दूध लोणी तिकडे न जाऊ देता आपल्याच गावातल्या तरुणांना, मुलामुलींना एक सकस आहार, एक उत्तम अन्न कसं मिळेल, त्याच्याने ते कसे सुदृढ होतील, शारीरिक मानसिक बौद्धिक रूपाने कसे सक्षम होतील, आणि सोबत सोबत स्वदेशी मालाचा वापर केल्यानंतर आपला कसा विकास होतो हे अर्थशास्त्र सुद्धा त्याच्यातून सांगितलं. त्याच्यानंतर कालिया महासर्प जो आहे विषारी, जो यमुनेच्या डोहामध्ये तिथे बसलेला आहे, त्याला तिथून काढून त्या नदीचं जे शुद्धीकरण केलं, आज आपल्याला हजारो वर्षाने आपल्याला 21व्या शतकात सुद्धा हे पाहायला मिळते. मी स्वतः अनुभवलेलं आहे की ज्या तापीच्या अंगा खांद्यावरती मी लहानचा मोठा झालो, कधी नदीला पूर असला तरी ते गढूळ पाणी पिलं तर त्यावेळेला कधी कोणता आजार झाला नाही. आज फिल्टरचं, आरोचं शुद्ध पाणी पिऊन सुद्धा आजार पण येतात आहे. याचाच अर्थ असा की ह्या पाण्यामध्ये ज्या फॅक्टऱ्यांचे केमिकल्स असतील, आपले टाकलेले प्लॅस्टिक असतील, सगळ्या याच्यातली घाण असेल, या सगळ्यांनी नद्यांचा, पर्वतांचा, सगळ्या प्रकृतीचा जो काही ऱ्हास त्या ठिकाणी होतो आहे आणि त्याच्यामुळे नको त्या वेळेला पाऊस, नको तितकं ऊन, ही जी काही बदललेली परिस्थिती आहे ही कोणत्या देवामुळे नसून आपणच आपल्या या प्रकृतीवर केलेला जो काही अत्याचार आहे त्याचेच परिणाम म्हणून आता ते आपल्यासाठी भोगायला समोर आलेले आहेत. आणि म्हणून हजारो वर्षापूर्वी कृष्णाने जो संदेश दिला तो आजही किती उपयुक्त आहे. आणि केवळ याच्यातून कृष्ण ही गोष्ट सांगतोय की अंधश्रद्धेतून बाहेरून याच्याकडे एका डोळसतेने पाहण्याची गरज आहे. बस हाच एक डोळस विचार माझ्यासाठी प्रेरणा ठरला आणि त्याच्यातून सूर्यकन्या तापिकेश्वर बहुउद्देशीय ट्रस्टचा जन्म झाला. जसं कृष्णाने या पेंड्या वाकड्या बोबड्या मनसुखा मधुमंगलांना सोबत घेऊन एक संघटन उभं केलं, मला तर वाटते की तो असा प्रवर्तक आहे की ज्याने तिथून ही संस्था, ट्रस्ट आणि विकासाचे कसे साधनं आहेत हे जगाला दाखवलं, हे फाउंडेशन तिथून उभं राहिलं. आणि त्या दृष्टिकोनातून आपणही काहीतरी कार्य करावं या दृष्टिकोनातून त्याचं एक काहीतरी मोठं स्थान असावं म्हणून सर्वप्रथम आम्ही तापीची मूर्ती, तापीचं मंदिर ह्या ठिकाणी निर्माण केलं. याच्या मागचा डोळस दृष्टिकोन हाच ठेवला की जसं शेतकऱ्याला बैल शेतामध्ये जसं मदत करतात, त्याच्यामुळे अन्नधान्य मिळते, तर ते पोळ्याच्या दिवशी जशी त्याची पूजा करतात, तर आज आमच्या विहिरीमध्ये मग त्या ट्यूबवेल असतील काही असतील, त्याच्यातून येणारा पाण्याचा थेंबन थेंब हा या तापी नदीचा आहे किंवा जिथे जी नदी असेल त्याच्यामुळे आहे. म्हणून जशी गोवर्धनाची पूजा सांगितली तशी आम्ही तापीची ही आषाढ शुद्ध सप्तमी तापीच्या पूजेचा दिवस ठरवला आणि त्याच्यातून याचं पूजन आरंभ केलं. मग साडी चोळी बांगडी घेऊन जाताना हे सुद्धा भान ठेवलं की पातळ आणलं नऊवार, पण ते नदीमध्ये पाण्यामध्ये न बुडवता ओटी भरली आणि गावामध्ये अशी एखादी स्त्री की जिला अंगभर वस्त्र नाही आहे तिला तापीचा तो प्रसाद म्हणून देऊन तिच्यामध्ये आम्ही तापीचं स्वरूप पाहिलं आणि अशा पद्धतीने एक सुंदर कार्य त्या ठिकाणी गावातल्या तरुण मुला मुलींच्या माध्यमातून उभं राहिलं. आणि त्याचं आता एक नवीन संकल्पित कार्य म्हणजे एक फार मोठा हे निर्माण झाला आणि तो म्हणजे गाव तिथे पंचवटी. तर प्रत्येक गावामध्ये जसं आता मंदिर आहेत किंवा वेगवेगळे अभियान उभे आहेत, तर त्याच पद्धतीने प्रत्येक गावामध्ये एक पंचवटी उभी राहावी, तर त्याचा एक प्रयोग तो कसा असतो तो या ठिकाणी या परिसरामध्ये मी तरुण मुलांना दिला आणि त्याचं प्रत्यक्ष हे सुद्धा मी तुम्हाला दाखवण्याचा या माध्यमातून प्रयत्न करतोय आणि तो बघून पुन्हा आव्हान तुम्हाला या निमित्ताने करतोय की या जे काही कार्य आहे, जे कृष्ण विचार आहे, जे आपल्या संस्कृतीचे धर्माचे विचार आहे, हे सगळ्यांपर्यंत पोहोचण्याच्या दृष्टीने आणि आपल्या राष्ट्राचा, आपल्या समाजाचा, आपल्या कुटुंबाचा, आपला सगळ्यांचा विकास होण्याच्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी त्याच्यामध्ये सहभागी होणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून आजच्या या शुभदिनी या कार्याचा आपण शुभारंभ करत आहोत. तर या आणि गाव तिथे पंचवटी या प्रकल्पाला थोडं जाणून घेऊया. सप्तमी अर्थात तापी नदीचा हा प्रगट दिन म्हणून उत्सव सर्व देशभर साजरा होत असतो. याच्या अंतर्गत आम्ही सूर्यकन्या तापिकेश्वर बहुउद्देशीय ट्रस्ट या संस्थेच्या माध्यमातून आजच्या या शुभदिनी एक नवीन असा उपक्रम सुरू करतो आहे, जी संकल्पना आपल्या ऋषीमुनींपासून चालत आलेली आहे, पण त्याचं थोडंसं या आधुनिक काळामध्ये आधुनिकीकरण करून आणि आजच्या या तरुण आणि युवा पिढीच्या पुढे हा सुंदर असा संदेश जावा आणि त्याच्या माध्यमातून एक जनजागृती व्हावी या पवित्र उद्देशाने आम्ही आजच्या या शुभ मुहूर्तावर ते गाव तिथे पंचवटी हा एक संकल्पित असा आमचा जो काही ज्याला आपण प्रोजेक्ट म्हणू किंवा एक आमची जी संकल्पना आहे ती आजच्या दिवशी आरंभ करतो आहे. ही संकल्पना अशी आहे की फार पूर्वीपासून ऋषीमुनींनी प्रत्येक गावामध्ये मंदिरं असतील किंवा वेगवेगळे धार्मिक अनुष्ठान असतील, त्याच्यातून लोकांमध्ये जनजागृती व्हावी या पवित्र उद्देशाने त्या गोष्टी केलेल्या आहेत. पण आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये जितकं मंदिरांची आवश्यकता आहे तितकीच आता एक विश्व मंदिर म्हणून या वृक्ष मंदिरांची खूप आवश्यकता आहे. फार पूर्वी परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले यांनी वृक्ष मंदिर असेल, अमृतालयम असेल, अशा वेगवेगळ्या प्रयोगातून याची उपयुक्तता त्यांनी जगाला सांगितलेली आहे. त्याच पद्धतीने हा एक भाग असा आहे की जसं इथे ही जी माझ्या अवतीभोवती जी आमच्या गावातली अंतुर्ली गावातली तरुण मंडळी आहे, हे इथे सर्व मिळून एक 5 वृक्षांचं वृक्षारोपण आजच्या दिवशी इथे करतील आणि ही एक प्रकारची पंचवटी या ठिकाणी तयार होईल. पंचवटीचा उल्लेख आपण रामायणामध्ये पण ऐकलेला आहे, पण हा उद्देश आमचा या दृष्टीने असा आहे की जसं गावाच्यासाठी एक पंचायत असते ज्याच्याने गावाचा कारभार व्यवस्थित चालतो, घरामध्ये मंदिरामध्ये सुद्धा जसं पंचायतन असते तसं हे पंचवटी म्हणजे आपल्या गावामध्ये आपल्या परिसरामध्ये आयुष्य असेल, आरोग्य असेल, वेगवेगळ्या गोष्टी असतील, त्याची समृद्धी होण्यासाठी, प्रदूषण टाळण्यासाठी एक जिवंतपणा ज्याच्यामध्ये प्राण प्रतिष्ठित नैसर्गिकरित्या आहे अशा वृक्षांचं रोपण जर केलं तर मला असं वाटते की इकडे तिकडे बाहेर फिरायला न जाता सहज फिरत फिरत इथपर्यंत आले आणि या पवित्र वृक्षांच्या सानिध्यामध्ये आपण नुसतं 5-10 मिनिटं जरी बसलात किंवा त्याला प्रदक्षिणा केली तरीसुद्धा तुम्हाला एक चांगली सकारात्मक ऊर्जा याच्यातून प्राप्त होईल, एक जिवंतपणा आपल्यामध्ये निर्माण होईल. आणि हा निसर्ग जे या आपल्याला देतो आणि आपण निसर्गाची काळजी घेणं हे आपलं जे कर्तव्य आहे, या माध्यमातून हा उपक्रम सुरू होतो आहे. आता काय होईल की हे 5 वृक्ष इथे यांनी लावल्याच्या नंतर हीच इथली तरुण मंडळी शेजारच्या गावात जातील, तिथल्या तरुण मंडळीला ही संकल्पना समजून सांगतील, तिथली तरुण मंडळी एका सार्वजनिक जागेमध्ये अशी 5 झाडं लावतील, तिथले तरुण शेजारच्या गावामध्ये अशा प्रेरणा देतील आणि एक एक गावातून एकेका गावाला अशी प्रेरणा देत सुरुवातीला आपल्या जिल्ह्याभरात मग नंतर राज्यभरात अशा क्रमाक्रमाने ही तरुण मंडळी या वृक्षांचं वृक्षारोपण करतील पंचवटीचं. आणि या पंचवटीच्या निमित्ताने गावातले लोक त्या ठिकाणी वयोवृद्ध असतील, लहान मुलं असतील, तरुण असतील, हे एकत्र येतील, संघटित होतील, सुखदुःखाची विचाराची तिथे देवाणघेवाण होईल आणि याच्या रूपाने एक वृक्ष मंदिर, एक विश्वात्मक देवाची पूजा, विश्वमंदिराची संकल्पना जी तुकडोजी महाराजांना अपेक्षित होती, जी गाडगे महाराजांना अपेक्षित होती, आमच्या थोर इतिहासामध्ये साधू संतांना वृक्षवल्ली आम्हा सोयरी असं जे तुकोबाराय म्हणून गेले, या सगळ्या दृष्टिकोनातून मला वाटते हे या सगळ्या गोष्टीचं हे आधुनिकीकरण आहे आणि त्याची मुहूर्तमेढ आम्ही आजच्या या तापीच्या प्रगट दिनाच्या निमित्ताने या सगळ्या तरुण मंडळीच्या सोबत करतो आहे. तर मी यांना विनंती करेल की त्यांनी या वृक्षाचं वृक्षारोपण करून या कार्याचा शुभारंभ करावा.
मिळून आपला तापी मैया की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय.
टीव्हीला बाटलीला टाकते.
बाल्टीमध्ये पाणी आणणं पडेल ना, पाणी आणू.
टाकते मटेरियल सगळं.
पाणी असेल तर पाणी.
हा आम्रवृक्ष आहे, आंब्याचं झाड आहे आणि या आंब्याच्या झाडापासून आपण हा पंचवटीचा गाव तिथे पंचवटी असा हा प्रकल्प, हा जो कार्यक्रम आहे याचा आज आपण आरंभ करतोय. या दृष्टिकोनातून अंतुर्ली आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीतली ही सगळी तरुण मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे आणि इथून आता संपूर्ण जिल्हाभर आणि पुढे राज्यभर असं हे अभियान आम्ही पुढे नेणार आहोत.